गेल्या काही दिवसांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. यातच बारामती नगर परिषदेची देखील निवडणूक आहे आणि सर्वात महत्त्वाची चर्चा आहे. आपल्यासोबत भारतीय युवा पॅंथर संघटनेचे गौरव अहिवळे आहेत. त्यांनी देखील प्रभाग क्रमांक 12 मधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. काय सांगाल?
प्रभाग क्रमांक 12, जो आमचा प्रभाग क्रमांक 12 आहे, त्याच्यामध्ये सिद्धार्थनगर येतं, आनंदनगर येतं आणि विठ्ठलनगर देसाई थोडा भाग सांगायला गेला आणि हरिकृपानगरचा भाग आणि इतर थोडासा भाग आहे. ह्या भागामध्ये ज्या सोसायटी आहेत त्या ठिकाणी काही ठिकाणी व्यवस्थित आहे, परंतु जे आमचं आनंदनगर आहे तिथलं एक सार्वजनिक शौचालय त्याची अवस्था पाहिली तर इतकी दयनीय आहे, परंतु त्याकडं कुणीही दूर लक्ष देत नाही. त्याचबरोबर आनंदनगर एक दलित वस्तीमध्ये आहे, त्या टॉयलेटकडे कोण बघणार नाही, लोकवस्तीमध्ये टॉयलेट आहे आणि तिथंच इकडं नदीवरती 99 लाखाचं 1 कोटी रुपयाच्या आसपासचं टॉयलेट बांधलेलं आहे. म्हणजे ह्याच बारामतीच्या विकासात म्हणजे दलित वस्तीकडे वेगळा विकास आणि रस्त्याच्या कडेला वेगळा विकास. ह्यांना माहिती आहे की आमच्याकडं बाहेरून जर लोक आली तर आम्ही त्यांना रस्त्याच्या कडेचा विकास दाखवू आणि हा विकास फक्त लोकांना दाखवण्यासाठी केला आहे, दिखाव्याचा विकास आहे, सर्व सरासर खोटा विकास आहे. दलित वस्तीचा जर विकास जर पत्रकारांनी दाखवायला सुरुवात केली तर बारामतीच्या विकासाची पोलखोल झाल्याशिवाय राहणार नाही. बारामतीचा विकास जर झाला असता तर दलित वस्तीतील नागरिकांना उपोषणाला बसची वेळ आली नसती, रस्ते उतरायची वेळ आली नसती. बारामतीमध्ये जी पानगल्ली आहे ही दलित वस्ती आहे, त्या दलित वस्तीमधील महिलांना रस्त्यावरती उतरावं लागलं होतं का तर त्यांना सार्वजनिक शौचालय बांधून मिळावं. हा विकास आहे बारामतीचा, म्हणजे फक्त दाखवायचं काम आहे विकासाचं. माझ्या पाठीमागे जी शाळा आहे ही शारदा प्रांगण शाळा आहे, ह्याच्या पुढे जे अंग म्हणजे जे प्रांगण आहे त्याच्यामध्ये राष्ट्रवादी पक्षाचं सत्ताधारी पक्षाचं कार्यालय एकदम आपण पाहिलं जर गेलं तर 5 स्टार सारखं बांधलेलं आहे आणि तिथंच ह्या मुलांसाठी ह्या शाळेची दुरावस्था आहे. त्या ग्राउंडवर जर पाऊस झाला तर मुलांना चालता येत नाही. इथं फक्त बहुजनांची गरिबांची मुलं आहेत, म्हणून या शाळेकडे दुर्लक्ष होतंय का? तुम्ही VP जावा, VP लाईटी बघा. पण ह्या ज्या जी रयतच्या शाळा असतील किंवा ही शारदा प्रांगण असेल, या सरकारी शाळांची भयंकर परिस्थिती आहे बारामतीच्या सर्वच.
एकंदरीत अजित पवारांनी देखील आता सांगितलं आहे की बारामतीच्या विकासासाठी 300 कोटीच्या आसपास फंड मागवले.
हां,
काय
ते फंड मागवला पण लोकांचे प्रश्न सुटलेले नाहीत ना. फंड आणला तुम्ही, विकासाच्या गप्पा सांगितल्या, काय उपयोगाच्या नाहीत. आमच्या हाताला काम पाहिजे. जे अजित पवार सांगतात ना की मी एवढा फंड आणला ते आणला आणि लोकांना हातगाडा लावू द्या रस्त्याला, कशा रस्ते बांधले? त्या पोटावरती रस्ता गेला येऊ. हे जे रस्ता आहे ना हा लोकांच्या उपयोगाचा नाही, जो रोजगार होता तोच गेलाय. तुम्ही रोजगारच द्या नाही, तुम्हीच फक्त पालकमंत्री. पालकमंत्र्याला पहिलं समजलं पाहिजे की रोजगार महत्वाचा आहे. तर हे काय करतात, उठले सुटले हातगाडीवाले दिसतात, त्यांनी लावलंच नाही पाहिजे. कालच्या भाषणात ते म्हणले, म्हणजे तुम्हाला एवढं वैताग कुणाचा आहे तर गरिबांचा. अतिक्रमण काढा ना तुम्ही, अतिक्रमण काढा, जी मोठी आहेत अतिक्रमण त्याच्याकडे बघा. तुमचं कार्यालयाला परवानगी आहे का ही पहिलं तपासा. म्हणजे राष्ट्रवादीचं जे कार्यालय आहे तुमचं, ह्याला परवानगी आहे का ती बघा. डागडुजीची परवानगी आणि बांधकाम तुम्ही संपूर्ण कार्यालयाचं केलं ते चालतंय, पण गरिबाचा हातगाडा चालत नाही. म्हणून मी तर पथविक्रेत्यांना सांगतो की त्यांनी मतदान करताना नक्कीच विचार करावा. आम्ही भारतीय युवा पॅंथर संघटनेच्या माध्यमातून नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवणार आहे. आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार शुभम गायकवाड आहेत, त्यानंतर आम्ही एक 5 प्रभागांमध्ये उमेदवार देणार आहोत. त्यामध्ये बारामध्ये मी दिलेला आहे. बारामती प्रभागात मी उभा राहण्याचं कारणच एवढं आहे की आमच्या मूलभूत ज्या समस्या आहेत तिथल्या त्या अजून सुटल्या नाहीत. सार्वजनिक शौचालयासाठी आम्हाला रस्त्यावर उतरावं लागतं, हा विकास आहे.
Nav Maharashtra न्यूजच्या प्रेक्षकांना प्रभाग क्रमांक 12 मधील नेमक्या समस्या काय आहेत?
प्रभाग क्रमांक 12 मध्ये ज्या वेळेस सुरुवात होते, जो आनंदनगरचा भाग आहे, आनंदनगरच्या भागामध्ये जो विकास सांगितला जातो MIDC रोडचा, तो तिकडे आलाच नाही कधी. तिथं सार्वजनिक शौचालयाचं टॉयलेट दुरुस्त करायसाठी त्या लोकांना नगरपालिकेला पाठी मारावं लागतात, आमच्यासारख्या कार्यकर्त्याकडे यावं लागतात आणि मग ते काम केलं जातं. मग हे टॉयलेट नदीवरती असं बांधलेलं आहे, 99 लाखाचं असेल ते टॉयलेट तिथं नदीवर बांधलं जातं. जिथं गरज आहे लोकवस्ती तिथं नाही, नदीवर बांधले, म्हणजे विकास आहे. त्याच्याच बाजूला नदीचा विकास झाला आहे. तिथं तुम्ही जर बघितलं तर पंचशील नगर आणि साठे नगर काही परिस्थिती दाखवा फक्त. तिथं घरकुल देतो, आजपर्यंत दिलेलं नाही घरकुल. का दिलं नाही घरकुल? तुम्ही फक्त आम्हाला वंचित ठेवलंय. अजितदादांनी विकास केला तर आमची अतिक्रमण निमित्त का नाही केली? आमची तिसरी पिढी बी अतिक्रमणात, तुमची तिसरी पिढी राजकारणात आली. दादांचा मुलगा राजकारणात यायचं चाललंय आणि आमचा तिसरा म्हणजे आमच्या व आजोबा अतिक्रमणात असेल तर आम्ही बी अतिक्रमणात आहे आणि अतिक्रमणात असल्यामुळे आम्हाला ना घरकुल मिळत नाही, इलेक्शन उभा राहत आहे.
याला जोडून एक दुसरा प्रश्न आहे की गेल्या काही दिवसांमध्ये पुण्यामध्ये अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांनी 300 कोटींची जमीन खरेदी केली आणि त्यासाठी फक्त 500 रुपयाचा स्टॅम्प वापरला गेला आहे. काय सांगाल?
हा जो विषय आहे की नाही मनातच, म्हणजे तुम्ही पहा ना, दलित वस्तीला विकासापासून वंचित ठेवलं जातं, जमिनी कोणाच्या घेतल्या जातात, दलित समाजाच्या घेतल्या जातात. काय होतं की ह्यांना माहिती आहे की आमच्याकडे येणारे जे आता तुम्ही पहा या सत्ताधारी पक्षामध्ये तरी लोक आहेत ती ज्यांना कळतंय की आमच्या समाजाच्या जमीन ह्यांनी लाटल्यात, तरी लोक तिकडे यायला नाहीत, लावून नाहीत. मग यांना कळतंय ना की ह्यांना ही लाचार आहेत, आम्ही यांच्या जमिनी घेऊ, काय करू, यांना काय फरक पडत नाही. म्हणजे ही परिस्थिती आमची. ह्या लोकांनी जर विरोध केला,
दुसरीकडे अजित पवारांच्या मुलावरती गुन्हा दाखल झाला नाही, पण बाकीच्या जे 2-3 लोक आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे.
त्याच्यामध्ये जर राज्याचा उपमुख्यमंत्री असेल तर कोणता अधिकारी त्याच्या गुन्हा दाखल करणार आहे? त्याला वाचवण्याची सिस्टीम चालू झाली म्हणजे त्याला वाचवण्यासाठी सिस्टीम काम करणार आहे, त्याला अडकवण्यासाठी करणार नाही. म्हणजे ही काय आहे की त्यांनी जर राजीनामा दिला तरच त्यात निपक्षपातीपणे चौकशी होईल. आणि येत्या काळात हा जो निवडणुकीचा कार्यकाळ संपला तर 100% आम्ही संघटनेच्या वतीने, भारतीय युवा पॅंथर संघटनेच्या वतीने ह्या विषयासंदर्भात आम्ही नक्कीच आंदोलन करणार आहे.
दुसरीकडे बघितलं तर या संपूर्ण प्रकरणाचा जे बारामतीमध्ये निवडणूक होणार आहे याच्यावरती काय परिणाम होऊ शकतो का?
100% परिणाम होऊ शकतो, कारण जमिनी बी दलित समाजाचे घेतल्या जातात आणि विकास बी ह्या दलित वस्तीचा झालेला नाही. म्हणजे हा पाहिला गेला तर कुठेतरी जातीय द्वेषाच्या मानसिकतेतून असं घडलेलं दिसतंय. कारण तुम्ही पहा ना की जमिनी लाटत असताना तुम्ही महारवतनाची जमीन घेता, महारवतनाची जमीन जर एखाद्याला एखादा गुंठा विकायचा असेल, आपल्यासारख्याला जर एखादा गुंठा घ्यायचा असेल तर 100 कागद आणायला सांगतात ते, त्यातमध्ये गुंठेवारी होत नाही. आणि आज तुम्ही 40-40 एकर क्षेत्र तुम्ही नाव करता 500 रुपये स्टॅम्पमध्ये. आज नगरपालिकेत जर आपण अर्ज केला तर तो अधिकारी सांगतो महिन्याने, आणि ते 8-2 दिवसात त्यांना मंजुरी मिळती उद्योग विभागाची. म्हणजे हे कसं कशामुळे मिळाली का, तर ते उपमुख्यमंत्र्यांचा मुलगा आहे म्हणून. म्हणजे कोण? पार्थ पवार. जर ते त्याचा मुलगा नसते ना मुख्यमंत्र्यांचे, तर त्यांना सुद्धा तेवढाच वेळ घ्यायला असता जेवढा सर्वसामान्य जातो. म्हणून दादांनी तर स्वतःहूनच राजीनामा दिला पाहिजे. कुठेतरी आपली नैतिक जबाबदारी धरून की बाबा आपल्या मुलाने असं चुकीच्या पद्धतीने आपल्या पदाचा वापर केलेला आहे, हे सरळ स्पष्ट आहे की जर नागरिकाला पाईपलाईनचं कनेक्शन असेल त्याला 8-8, 10-10 दिवस लागतात, पण तुम्ही मंत्रालयातून परवानगी देता.
एकीकडे दुसरीकडे किंवा एकीकडे बघायचं झालं म्हणजे एक आपल्या साईडला बघायचं झालं आणि नेत्यांच्या साईडला बघायचं झालं तर अजित पवार स्पष्टपणे सांगतात की मी कोणत्याही चुकीच्या गोष्टीला पाठीशी घालत नाही.
हां, पाठीशी घालत नाही. कार्यालयाची परवानगी तपासा ना. बारामतीमध्ये राष्ट्रवादीचं जे तुम्ही कार्यालय बांधलंय ह्याची परवानगी आहे का बघा फक्त, मग कळेल चुकीचं कोण बरोबर कोण. जो बरोबर आहे त्यांच्या कार्यकर्त्यांनी फुटपाथवर बांधकामं केलेत ती बघा. गाडा काढा लगेच अधिकारी येतात, एका मिनिटात गाडा उचलतात, लेडीज बघत नाही, जेंट्स बघत नाही, महिलांच्या हातातून वस्तू ओढून घेतात. अन्याय चालू आहे बारामतीमध्ये, काही नाही, सगळं चुकीचं चालू आहे.
ह्या अन्यायाला वाचा फोडण्याशिवाय किंवा हा अन्याय थांबण्यासाठी भारतीय युवा पॅंथर संघटनेच्या माध्यमातून नेमकी काय भूमिका असणार आहे?
त्याच्यासाठी भारतीय युवा पॅंथर संघटनेच्या माध्यमातून पथविक्रेत्यांना ज्या ज्या वेळेस अन्याय झाला आम्ही त्या त्यावेळेस उभा आहे. जिथं कुठं प्रश्न निर्माण होईल त्या ठिकाणी बारामतीमध्ये भारतीय युवा पॅंथर संघटनेच्या वतीने आंदोलन केले आहेत, त्या विषयाला वाचा फोडलेली आहे, त्याच्यामध्ये लोकांना न्याय मिळवून दिला आहे. आणि बारामतीमधील जसं दादा सांगतात की मी चुकीचं काही केलं नाही, तसं तुम्ही चुकीच्या गोष्टी बघत बी नाही. कारण जे बारामती नगरपरिषद कंत्राटी कर्मचारी आहेत ह्यांना किमान वेतन मिळत नाही, PF भरला जात नाही, ESI भरला जात नाही. मग ह्या स्वच्छ बारामतीचा डंका तुम्ही सांगताय, ज्यांच्यामुळे स्वच्छ आहेत त्यांनाच तुम्ही किमान वेतन देत नाही आणि म्हणताय की मी कुठल्या चुकीच्या कामाला पाठिंबा देत नाही. तुमचं लक्ष एवढं बारामती, मग ह्या 500 कामगारांचं तुम्हाला कळत नाही. म्हणजे ही म्हणजे जी भूमिका आहे फक्त दाखवायचं की मला काय माहित नाही, म्हणजे विषय संपला ना, तुम्ही विचारू शकत नाही मला माहितीच नसेल तर, म्हणजे दाखवायचं काम आहे. बारामतीमध्ये चुकीची घोषणा एखाद्याने आता देऊ द्या, उद्या सकाळी दादाला लगेच कळतं की त्या चुकीची घोषणा दिली लगेचच. मग एवढ्या कामगारांची पिळवणूक चालली ती कळत नाही, पथविक्रेत्यांची पिळवणूक होती ती कळत नाही.
शेवटच्या प्रश्नावरती येऊ की बारामती नगरपालिकेची निवडणूक आहे. एकीकडे गेली 20-25 वर्ष झालं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची नगरपालिकेवरती सत्ता आहे आणि त्यांचा नगराध्यक्षपदाचा अजून देखील उमेदवार तयार झालेला नाही किंवा डिक्लेअर झालेला नाही.
बरोबर,
दुसरीकडे जर बघितलं बहुजन समाज पार्टीने नगराध्यक्षपदाचा उमेदवार जे काळूराम चौधरी आहेत त्यांनी देखील अर्ज दाखल केलेला आहे. आव्हानांचा कसा सामना करणार आहात?
100% काळूराम चौधरी यांना आमच्या शुभेच्छा. आणि जे सत्ताधारी पक्ष आहेत ह्यांची परिस्थिती पाहायला गेली तर त्यांना जर घड्याळ चिन्ह मिळालं, तुम्ही मला त्यांच्यातला नेता दाखवा की तो स्वतः लढू शकतो असा. ते वाट बघतात आम्हाला तिकीट कधी मिळेल, त्यांना माहिती तिकीट मिळाल्याशिवाय आपली निवडण्याचीच परिस्थिती अवघड आहे. आणि जो प्रश्न तुम्ही म्हणताय की आम्ही आव्हानांना सामोरे, आम्ही ह्यांच्या आव्हानांना घाबरत नाही, कारण आम्ही लोकांसाठी तेवढं काम केलंय आणि आम्ही छाती ठोकपणे सांगतो आम्ही लोकांसाठी काम केलंय आणि त्याच मुद्द्यावरती आम्ही लोकांना मतं मागणार आहे आणि लोक नक्कीच भारतीय युवा पॅंथर संघटनेचा विचार करतील आणि आम्हाला निवडून देतील.
कारण ह्या बारामतीमध्ये जो नगरसेवक निवडून गेला त्याचा कार्यकाळ संपल्यावर त्यांनी एकदा स्वतः तोंड दाखवलं नाही, त्याच्या कार्यकाळामध्ये बी लोकांना तोंड दाखवलेलं नाही आहे. त्यामुळे लोकांचा यांच्याबद्दल फार रोष आहे. त्यामुळे जे काम करणारा माणूस आहे त्यालाच लोक येत्या काळात निवडून देतील याचं आश्वासन आहे.
हे होते भारतीय युवा पॅंथर संघटनेचे अध्यक्ष गौरव अहिवळे. यांनी सांगितलं आहे की लोक आमच्या पाठीशी आहेत, लोक आम्हाला निवडून देतील. यांनी अजित पवारांवर देखील गंभीर आरोप केलेले आहेत. कॅमेरा पर्सनसह मी अनिकेत कांबळे, Nav Maharashtranews, बारामती.